नमस्कार मंडळी, मी Chandrashekhar Gangan. माझ्या चुलत भावाच्या लग्नाच्या निमित्ताने गावच्या घरी सत्यनारायणाच्या पूजेचं आयोजन केलेलं आहे. हे आहे आमच्या गांगणवाडीतील चुलत भावाचं घर. सकाळपासूनच घरातील मंडळींची पूजेच्या तयारीची लगबग सुरू झालेली आहे. हे माझे चुलत भाऊ महेंद्र आणि रवींद्र पूजेच्या मकराची तयारी करत आहेत. आणि ही छोटी कंपनी स्वरा, पूर्वा आणि माही सारखाच. आणि ही रुही, अवधूत, परी, शीतल आणि तस्मय रांगोळी काढण्यात दंग आहे.
धरायची अजून रांगोळी. पिशवीतच.
बायको माझी सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं, माझं कोकणचं गाव.
आता बरोबर आहे, आता काढलं वरून आता गेलं.
शहाळ्याचा गोड माझ्या काळजात राहतो, जिव्हाळ्याचा जरा सदा हृदयात वाहतो, प्रेमाच्या या माणसाचे गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव.
हैया हो, हैया हो. अशा माझ्या कोकणात साखरेची नाती, लोण्यागत मने जशी लाल लाल माती, हिरवाईने सजलेलं गाव माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव. बायको माझे सांगू काय कोकणची माती, घरातल्या गोडव्याची माणसाची नाती, गावाकड जीव माझा धाव, माझं कोकणचं गाव, हे माझं कोकणचं गाव, माझं कोकणचं गाव,
योगायोगाने बाबा आता तुम्ही बांधतो घे, घरात मदत कर आणि सगळ्यांना सुख दे, जे काय दूध नोकरी रोजगार असेल धंदा रोजगार तयार जे करायचं आहे ते मिळवून आणि काय आमची चूक झाली असेल माफ कर बाबा आणि सांभाळून घे बाबा, सगळ्यांना सुख दे आणि घडून मिळून सगळं राहू दे.
माझं कोकणचं गाव.
हे आपल्या लग्नाची पूजा आम्ही बांधतोय, व्यवस्थित पार करून दे आणि पावन करून घे माझ्या आईशी आणि खबरदार पहिले लग्नात वगैरे केल्या करत नाही हे दे शरीराचा वश मिळवून दे आणि सगळ्यांना सुख दे आणि सगळं घडून मिळून वागून दे. एकमेकाच्या विचार
गावातील परंपरेप्रमाणे घरच्या देवाला व ग्रामदेवतांना नारळ वाहून पूजेला सुरुवात
सगळ्याशी आणि असं घर पावन कर.
गणपतीम आह्वयामि.
झाली.
दुर्गाय नमः, दुर्गमामि. क्षेत्रपाल नमः, भूक्षेत्रपालम आह्वयामि. वास्तोष्पतये नमो नमः. वास्तोष्पतिम आह्वयामि. इंद्राय नमः, इंद्रमावामि. अग्नये नमः, अग्निम आह्वयामि. यमाय नमो नमः, यमम आह्वयामि. निवृत्ते नमः, निवृत्तिम आह्वयामि. वरुणाय नमः, वरुणम आह्वयामि. आवाहित आणि ठेवले तस्य न वचः मधुस्मिता वाचस ओम ब्रह्मांगी वागभि सुरर्गविस्मृतं मम त्वेतां मणि गुणकथनं पुण्येन भवतः पुनःतस्मिन् पुनमदनं बुद्धिर व्यवसितः त्वयैश्वर्यं यत्यत् जगदृक्षाय प्रलयहृदं त्रयी वस्तव्यस्तु तिसृषु न भिना तनुषु अभव्यानमस्मिन् वरद रमणीयां कर्मणि यन्तु व्याकरोषि
घरभर सुवासिक फुलांचा सुगंध, मकरातील भगवंताची मूर्ती, पूजा साहित्य, भटजींचं मंत्रोच्चार आणि सगळ्यांच्या उपस्थितीनं घरात आनंदाचं वातावरण निर्माण झालं होतं.
जगत्तामणिदातरं किं अवविहार भवति अनैशोकां कुर्यात् भूयेषा त्रयो त्रयीसाख्यं योगः पशुमतिम वैष्णवदे प्रभिन्ने प्रस्थान्ने परतमिद सत्यमिति च रुचि नाम.
तिकडे थांब त्याला.
धूपदीपं दर्शयामि. वनस्पतिर तदभूतगंधाढ्यगंध उत्तमं मग्रय सर्व देवाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समाने नमः, ब्रह्मणे नमः. नैवेद्यमध्ये पानीयं परिकल्प यामि. प्राणाय नमः, अपाने नमः.
पप्पी बाय तर तुझं ती घेत होते.
नाही, तुमचं नैवेद्य हे आम्ही सत्यनारायणचे. हा नैवेद्य तुम्ही दोघांनी घ्यायचा आहे आणि हा त्यांनी. हो, कोण आहे ते? हा नैवेद्य. जय देव जय देव लंबोदर जय देव जय देव जय देव जय मंगलम. जय देव जय देव जय देव जय देव. जय देव जय देव कर्पूर गौरा.
रवळनाथ गंगलक्ष्मी माते की जय, आई कळंबा देवी माते की जय. सदा सर्वदा योग तुझा घडा, तुझे कारणी जय जय रघुवीर समर्थ.
सत्यनारायणाची कथा ऐकताना मन अगदी शांत झालं. आरतीच्या वेळची ती ऊर्जा ती अनुभवावीच लागते. नंतर तीर्थप्रसाद आणि महाप्रसादानंतर पाटकरवाडीतील भजनी मंडळाच्या भजनाने सत्यनारायण पूजेची सांगता करण्यात आली.
मित्रांनो, या पूजेमुळे गावातील मंडळींना भेटण्याचा योग आला. गावातील आपुलकी, नात्यांचा ओलावा आणि एकत्र येण्याचा आनंद हीच तर खरी आपली संपत्ती. तर भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत काळजी घ्या आपली व आपल्या कुटुंबाची.